लाडकी बहीण योजना आणि तुम्हाला माहिती आहे या लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता अजून पत्ता नाही, आपल्या अकाउंटला आला नाही. सोबत बारावा मै बारावा हप्ता म्हणजे जूनचा बारावा हप्ता म्हणजे हे पंधराशे रुपये आणि हे पंधराशे रुपये असे एकूण खरं तर आता यावेळेस आम्हाला पंधराशे रुपये नाही तर तीन हजार रुपये द्या. अकराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये आणि बाराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये म्हणजे एकूण तीन हजार रुपये. आणि ते पण कसे द्यायचे आहेत तर एकत्रित द्या, एकत्रित द्या. आता जो आता जे वितरण होणार आहे ना त्यावेळेस, आता वितरण कधी होणार, आता बरेचसे लोक म्हणते नाही नाही, त्यांना तेवढंच पाहिजे की वितरण होणार नाही, लवकर नाही होणार, असं करून योजना बंद होणार, असं काही घडणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट बोलणारा व्यक्ती आहे, जे आहे ते मी स्पष्ट सांगतो आहे, न तुमच्या बाजूनं बोलतो न माझ्या बाजूनं न न इतर कोणाच्या बाजूनं. जे बोलतो आहे जे जे सत्य आहे तेच मांडतो. मग मुद्दा फक्त सत्य हा आहे की योजना असं करून करून काय कमकुवत होणार आहे का? उत्तर आहे नाही. मग हे विलंब का लागतो आहे? आपण जे काही तारखा सांगितल्या त्या तारखाला अनुसरून आतापर्यंत जवळपास वितरण झालेले आहेत. मग आता यावेळेस काय झालं तर जे मी तुम्हाला दोन तीन दिवसापूर्वी अपडेट दिली होती आणि मी तुम्हाला सांगितलं तेच कारण आहे. काय कारण की अपात्र लाडक्या बहिणींनी म्हणजे पा शासकीय बरं का, शासकीय त्या लाडक्या बहिणी या योजनेच्या लाडक्या बहिणीच्या लाभार्थी नव्हत्या पण त्या तरी त्यांनी लाभ या योजनेचा लाटला. ज्या ज्यांच्या हिश्श्याचे ते पैसे होते तर ते त्यांनी मदतच खाल्ले, म्हणजे खाल्ले म्हणजे त्यांना आले ते पैसे. तरी पण सरकार म्हणलं की ठीक आहे, पण असं म्हणून आता प्रत्येक वेळेस चालणार नाही. आत्ता जर आपण पाहिलं राज्यस्तरावर नाही तर राष्ट्रीय स्तरावर त्या मुद्द्याला खूप महत्त्व दिलं गेलं. आपण पाहिलं प्रिंट मीडियामध्ये आणि इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये दोन्ही ठिकाणी सरकारवर खूप मोठ्या प्रमाणात ताशेरे ओढले गेले. कशामुळे की अपात्र लाडक्या बहिणींना लाभ मिळाला म्हणून. आणि आता पण राज्यस्तरावर पण माहिती आहे आपल्या किती मोठं त्याच्यामुळे जे आहे वातावरण तापलं होतं, हे तुम्हाला सर्वांनी पाहिलं असेल. त्यामुळे आता इथून पुढे सरकार चोकन्न झालेलं आहे, कोणत्याही अपात्र लाडक्या बहिणींना लाभ जाता कामा नाही, त्यासाठी जागृत झालेला आहे. सोबत सोबत यासाठी पण जागृत व्हा की लाभार्थी जे आणखी येणार आहेत योजनेमध्ये त्यांना लाभ द्या, आणि यासाठी पण जागृत व्हा की जे ज्यांना हप्ते मिळत आहेत तर त्यांना वेळेवर मिळावेत, ह्या दोन गोष्टीसाठी पण जागृत व्हा. जसं की अपात्र लोकांना जे काही येऊ देणार नाही आता या लिस्टमध्ये, आता इथून पुढे अपात्र लोकांच्या खात्यावर पैसे जाणार नाही, यासाठी जसं जागृत झालेलं आहे, कारण की खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला या मुद्द्याला समोरं जावं लागलेलं आहे. त्यामुळे सरकारची प्रतिमा जी आहे एक प्रकारे आपण पाहिलं आहे की खूप जे आहे या मागच्या टायमामध्ये कशी झालेली आहे की अपात्र लोकांना लाभ जातो आहे, आणि त्यामुळे एकंदरीत सरकार कोणत्याही दबावाला न झुकता आता इथून पुढे कोणत्याही अपात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जाणार नाहीत. अपात्र म्हणतो आम्ही, पात्र तर पात्रतेला मिळणार आहेत तर त्यांना मिळणार नाहीत याची काळजी घेणार आहे. त्यामुळेच या हप्त्याच्या वितंब जे काही वितरण आहे तर त्याला विलंब होत आहे. आता राहिला मुद्दा, मग हा विलंब किती दिवस होणार आहे? पण सर्वात महत्त्वाची मी पहिल्यांदाच मागणी करतोय सरकारला तीन हजार रुपये एकत्रित द्या, अकरावा आणि बारावा हप्ता, जेणेकरून तो काही कामाला तरी येईल. बघा काही कमेंट्स आहेत एक दोन की दिव्या यांनी विचारलेलं आहे की हो सर, तुम्ही अगदी बरोबर सांगता, लवकर वितरण करायला पाहिजे वगैरे आणि दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्रित मिळायला पाहिजे, अशा प्रकारे त्यांची कमेंट्स आहे. त्यानंतर बघा की कल्पना यांनी पण तशाच प्रकारची कमेंट कमेंट केलेली, अकरावा व बारावा हप्ता तीन हजार रुपये द्या. आणि तशाच प्रकारे अकरावा व बारावा हप्ता जर एकत्रित दिला म्हणजे तीन हजार रुपये, तर त्याचा आता काहीतरी उपयोग करता येईल आणि लाडक्या बहिणींना त्याचा आनंद पण होईल की ठीक आहे, आम्हाला एकत्रित का होईना पण आता मात्र आम्हाला त्याचा उपयोग करता येईल. पण इथून पुढे मात्र एकत्रित न देता वेळेवर दे जा, म्हणजे सरकारला विनंती आहे आता हा तर एकत्रित द्या, कारण की मेचा आणि जूनचा, पण इथून पुढे ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्येच द्यावा ही विनंती आहे. वितरण कधी होणार? आता बरेचसे लोक तुम्हाला जे आहे याबद्दल निगेटिव्ह पण करायला पुढे येतील, काही पण त्यांना तेवढंच पाहिजे, मोका पाहिजे फक्त योजनेच्या विरोधी काहीतरी बोलायला. पण मी तुम्हाला आत्ताच सांगतोय, कोणीही चिंता करू नका, काहीही असं घडलेलं नाही, काहीही तुमच्या मनामध्ये चिंता आणायची किंवा काळजी करायची गरज नाही. त्याचं कारण सांगतोय मी. वितरण हे जवळपास वटपौर्णिमेला दहा जूनला होणार आहे, यामध्ये कुणाच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे. दहा जूनला तुमचं वटपौर्णिमेच्या दिवशी वितरण होणार आहे. मधला जो टाईम आहे त्याच्यामध्ये सरकार अगदी काटेकोरपणे अपात्रला ज्या काही आणखी फॉर्म आहेत परत परत असे मुद्दे नको व्हायला. जसं आता बघा पंचवीसशे लाभार्थी जे होत्या शासकीय महिला या योजनेचा लाभ लाटत होत्या, तर असा परत परत प्रकार नको उघडायला किंवा अशा प्रकारचा परत परत प्रकार जे आहे घडायला नको होता. त्यामुळे सरकार आता अगदी जे आहे चौकस झालेलं आहे, सावध झालेलं आहे आणि त्यामुळेच या योजनेच्या वितरणाला पुढे पुढे जा जे आहे आपल्याला पुढे पुढे जावं लागतं. अदरवाईज तुम्हाला सांगतो आहे, या मे महिन्याच्या वितरणाचं अकराव्या हप्त्याचं वितरण हे मे महिन्यामध्येच झालं असतं, त्यामध्ये कुणाला शंका नसायला पाहिजे. आता काही लोक आहेत तर त्यांच्या मनामध्ये हमेशा शंका राहणार आहे, वट पौर्णिमेला दहा जूनला तुमचा हप्ता येईल, त्यामध्ये डाऊट नसायला पाहिजे. दुसरा मुद्दा, योजनेला काही प्रॉब्लेम येणार आहे का? काही लोक म्हणत आहेत येणार आहे वगैरे वगैरे वगैरे, तर त्या लोकांसाठी आणि त्या लाभार्थ्यांसाठी मी आता परत सांगतो आहे, असं काही घडणार नाही, कारण की जबाबदारी आहे सरकारची की अपात्र लोकांना नको लाभ मिळायला, तर त्या संपूर्ण गोष्टींचा विचार करूनच वितरण केलं जातं, हे समजून घ्या. त्यामुळे आपल्या मनानेच गोष्टी घडणार नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यो योजनेला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, इथून पुढे योजना बळकट होईल हे तुम्ही पहा. त्यानंतर योजना जी आहे ही सुरळीत सुरू राहणार आहे. फक्त हा जो विलंब होतो आहे तर तो फक्त आणि फक्त मी तुम्हाला परत सांगतो आहे, जे अपात्र लोक घुसले होते त्यामुळे हे झालेलं आहे सर्व. जूनच्या महिन्यात एकूण किती वितरण होणार आहेत? जर समजा जर समजा काही कारणास्तव जर त्यांनी दोन हप्ते एकत्रित दिले नाही तर आठवड्याभराच्या कालखंडामुळे आठवड्याभराच्या कालखंडाच्या नंतर परत दुसऱ्या हप्त्याचं म्हणजे जूनच्या हप्त्याचं वितरण होईल, जसं की फेब्रुवारी आणि मार्चमध्ये झालं होतं. म्हणजेच जूनच्या महिन्यामध्ये तीन हजार रुपये होणार आहेत. फक्त कदाचित एकत्रित देतील, आपलं तर म्हणणं एकत्रित द्या, आणि जर नाही दिले तर आठ दिवसाच्या गॅपमध्ये ते नक्की तुम्हाला परत जे आहे तुमच्या खात्यावर परत दीड हजार रुपये टाकतील, म्हणजे तीन हजार रुपये. अशाच प्रकारे इतर काही कमेंट्स आहेत, म्हणजे तुमच्या मनामधले सर्वच मुद्दे मी क्लिअर केलेत बरं का. कोणीही आता शंका कुशंकामध्ये राहू नका, ही विनंती आहे सर्वांना. काही आणखी काही प्रश्न आहेत बघा. वंदना पवार यांनी विचारलेलं आहे की दीपक सर अकरावा हप्ता कधी मिळणार आहे? मी आत्ताच सांगितलं की दहा जून लक्षात ठेवा, दहा जून वटपौर्णिमाला तो हप्ता जो आहे मिळण्याची शक्यता अधिक आहे आणि तसंच घडेल, आता काळजी करू नका. पुढून त्यानंतर बघा की जॉब कार्डच्या कसं बनवायचं या संदर्भात पण काही कमेंट्स आहेत. जॉब कार्ड कसं बनवायचं या संदर्भात आपल्या व्हिडिओवर जे आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी त्या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ आहे. त्यानंतर अशाच प्रकारे विनोद यांनी विचारलेला आहे, विनोद चौधरी यांनी, की अतिशय सुंदरपणे एक्सप्लेनेशन करता वगैरे वगैरे, आमचा जो आहे तुम्हाला सपोर्ट आहे वगैरे वगैरे. इथून पुढे लक्षात ठेवा, कोणीही काही काळजी करू नका. हा जो काही म्हणजे विलंब लागलेला आहे त्याला कारण आहे आणि मी ते कारण तुम्हाला मागच्या तीन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त कोणतंही कारण नाही. शोधायला गेले तर हजार कारणं साप सापडतील, पण मात्र खरं कारण तर हेच आहे की अपात्र लाडक्या बहिणी याच्यामध्ये घुसल्यामुळे किंवा अपात्र लाडक्या बहिणी याचा लाभ लाटल्यामुळे हा संपूर्ण प्रकार जो आहे घडलेला आहे किंवा वितरण पुढे पुढे गेलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अकरावा आणि बारावा हप्ता म्हणजे याचा आपला जूनचा, हे दोन्ही हप्ते वटपौर्णिमेला दहा जून रोजी वितरित करावेत अशी देखील सरकारला शेवटी व्हिडिओच्या शेवटी विनंती आहे. तुर्तास काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.